नमस्कार मंडळी, जय शिवराय सगळ्यांना. आज रविवार चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर सर्वांना असं वाटतं की आज रविवार म्हणजे सुट्टी, रविवार म्हणजे आराम, रविवार म्हणजे सहल किंवा कुठंतरी फिरायला जाणे. हे काही नाही. आज तुम्हाला मी महत्त्वाची सूचना देणार आहे. रविवार चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच आयुष्यातील एक ऐतिहासिक असा सुवर्ण क्षण, जो डोळ्यात भरणार, जो रक्तात भिनणार, जो ढोल ताशाच्या तालावर नसा नस नसानसात नवचैतन्य निर्माण करणार, ज्येष्ठांना तारुण्य देणार आणि तरुणांना धर्मरक्षणासाठी जागृत करणार. हो मित्रांनो, हा रविवार फक्त रविवार नसणार आहे. तर हा चौदा सप्टेंबरचा रविवार म्हणजेच एक ऐतिहासिक, एक अविस अविस्मरणीय माझ्या राजाचा छावाला, माझ्या शंभूराजाला मानवंदना देणारा असणार आहे. म्हणून सांगते की घरात नाही बसायचं, या सुवर्ण सोहळ्याला सोहळ्याचं साक्षीदार व्हायचं आहे. जगातील सर्वात मोठा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बनवण्यात आलेला आहे मोशी गावात आपल्या, म्हणजेच पुणे मोशे मोशी येथे. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या जगातील सर्वात उंच स्मारकास ऐतिहासिक मानवंदन. तर इथे असणार आहे तीन हजार ढोल, एक हजार ताशा, पाचशे ध्वज, देशभरातील नामांकित ढोल ताशा पथकांचा सहभाग होणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी आज रविवार चौदा सप्टेंबरला दुपारी तीन वाजता ह्या कार्यक्रमात सामील व्हायचं आहे आणि सहभाग व्हायचा आहे. तर तुम्हाला तिथं खूप सारे ढोल ताशा पथक आणि ध्वज बघायला भेटणार आहेत. सर्वात जगातील सर्वात मोठा संभाजी महाराजांचा पुतळा बघायला भेटणार आहेत. तर सर्वांनी आज रविवारच्या दिवसाचा, सुट्टीच्या दिवसाचा फायदा घेऊन सगळ्यांनी तिथं पोहोचायचं आहे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. तर मी ॲड्रेस सांगते. स्टॅच्यू ऑफ हिंदुभूषण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय प्रदर्शन केंद्र, भोराडेवाडी, मोशी. म्हणजे मोशीमध्ये भारतमाता चौकाच्या थोडंसं पुढं अर्धा तासाचा अर्धा किलोमीटरचंच अंतर आहे. भोराडीवाडी मोशी असं नाव आहे तिथं. तर तुम्ही सर्वांनी तिथं पोहोचून कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे आणि आपल्याला सगळ्या गोष्टीचा बघण्याचा अनुभव घ्यायचा आहे. आम्ही आज पोहोचलो तर तुम्हाला नक्की व्हिडिओ अपलोड करेल. आम्ही जाणार आहे, तुम्ही पण नक्कीच निघायचं आहे. धन्यवाद.